समर्थ रामदास स्वामी महाराज कृत मनाचे श्लोक व त्याचा अर्थ. श्लोक क्रमांक 136. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. संपूर्ण विश्व हे भयाने ग्रासले आहे, मात्र संत हे भयाच्या पलीकडे असतात. त्यांना अनंत अशा भगवंताचे दर्शन झाल्यावर द्वैत काही दिसतच नाही. त्यामुळे मनामध्ये भय मुळीच उरत नाही. श्लोक क्रमांक 137. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. संत महात्म्यांनी अज्ञानी जीवांच्यासाठी ज्ञानाचा विचार स्पष्टपणे सांगून ठेवला आहे, परंतु जीवांचे अज्ञान तसेच राहिले आहे. देहबुद्धीमुळे खोटी कर्मे त्यांच्या हातून घडतच राहतात. अहंकारामुळे त्यांना सनातन असे आत्मज्ञान कळत नाही. श्लोक क्रमांक 138. भ्रमे नाडळे बीत ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकूनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आपल्याजवळ असलेले आत्मधन जीवाला भ्रांतीमुळे सापडत नाही. यामुळे जन्मभर त्याच्यासमोर दारिद्र्य उभे असते. देहबुद्धी त्याच्या मनात पक्की बसलेली असते, ती काही केल्या जातच नाही. त्यामुळे त्याला सनातन असे आत्मज्ञान उमगत नाही. श्लोक क्रमांक 139. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास ते दुष्ट पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. माणसाने डोळे उघडून पाहिले तर त्याला भगवंतच सर्वत्र भरून राहिलेला आहे असे दिसेल. पण दुर्दैवी माणसाला समोर निर्जीव दगडधोंडे दिसतात. भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव नसल्याने त्याला पुण्यसंचयही घडत नाही. त्यामुळे त्याला शाश्वत अशा आत्मस्वरूपाची जाणीव होत नाही.
श्लोक क्रमांक 140. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना, जुनी ठेवणे मीपणे आकळेना. आत्मस्वरूप हे प्रत्येकाच्या मालकीचे आहे. ते हरवल्यामुळे सापडत नाही. जीव सत्व, रज, तम या त्रिगुणात सापडल्यामुळे मनुष्याला देहाचे दुःख भोगावे लागते. त्याची मनोवृत्ती गुणापासून वेगळी होऊ शकत नाही, म्हणून त्याच्याजवळ असलेल्या शाश्वत आत्मस्वरूपाचा ठेवा त्याला माहीत नसतो. श्रीराम समर्थ.